तर मम्मी आज काय करते? खेंगट मेगटची भाजी,
मिक्स भाजी ग ते दोन.
मिक्स भाजी करते.
सकाळी सकाळी चालले भाजी करायचं, ते पण काही काही काय करणार आता. स्वयंपाक केले की म्हणजे देवाला वगैरे नैवेद्य दाखवून बाहेर पडायला येते मला, म्हणून तयारी चालली.
12च्या आत करायचं ना?
हा, पटापटा करून निघालं की म्हणजे होत आहे ना. किती आपण भाजी थोडी करायचं म्हणलं ना तरी जास्तच होते. हळूहळू हळूहळू लय झाली भाजी. मसाला सगळं खा
मोठी कढाई घ्यायची ना.
बसते शिजते. सुकीच करणार आहे, रस्स्याचे नाही करणार आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट होतं आणि तीळ पण बघा,
बस बस बस, मला ती नाही आवडत.
मीठ वगैरे टाकलेलंच आहे. भाजी शिजली होईल बा थोडीशी. सुकीच करणार आहे मस्तपैकी. या तुम्ही पण खायला. आता भाकर करणार आहे बघा, कढई भरून भाजी झाली का नाही. तर नमस्कार मित्र आणि मंडळी, तर सगळ्यांना राम राम. तर आज
राम राम नो.
आज भोगीचं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी चालले माझी भाजी करायचं. हे बघा इकडं मी मॅगी करणार आहे मुलांना, त्यांना भूक लागली. पाणी उकळायला ठेवते, त्याच्यानं आज सिंपल मॅगी करणार आहे. तर हे बघा भोगीची भाजी ऑलमोस्ट होतच आलेली आहे. आता तीळ लावून भाकर करायचे आहे. आणि त्याच्यानंतर काल आमच्या शेजारच्या नवीन घराच्या शेजारच्या आजीने पालक दिलेले, म्हणजे पालक काढायला शेतात गेलत्या ना, तर पालकची गड्डी दिली. तर म्हणलं वाया कुठं घालू, तर पालकचं गरगाटा करते आणि म्हणलं भात करते. वरण करणार होते पण पालकचं गरगाटा करणार आणि वरण करणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता किती माझी धावपळ चाललेली आहे, इकडून तिकडं तिकडून इकडं. तर पटापटा स्वयंपाक उरकायचे, घरातले कामं उरकायचे आणि परत तिकडं निघायचे. हा इथला व्हिडिओ इथंच संपवणार आहे मी, नेक्स्ट व्हिडिओ तिकडचा टाकणार आहे. तर चला तर मग डायरेक्ट आता भाकरी करताना भेटू आपण.
भाकर टाकायला लागली तीळ टाकून.
पाठीमागं पण तीळ लावले आणि इकडं पण तीळ.
आणि इथं कुकर भात लावलाय.
हे बघा, अजून शेकली नाही भाकरी.
बघा तर भाकर.
मस्तपैकी भाकर झाली, पाहू शकता तुम्ही. हवा चालली इथं.
मस्त मस्त भाकर. आता देवाला निवद दाखवला, पाणी पण ठेवलंय.
हे बघा, पालकची आमटी केले मी. आवडली का?